महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया इयत्ता नववीच्या पाठ्यपुस्तकातील ही लोकशाहीर, कथाकार, कादंबरीकार, नाटककार, साहित्यसम्राट अण्णा भाऊ साठे यांची कविता आहे. अण्णा भाऊ साठे यांनी आपल्या ओघवत्या लोकभाषेतून प्रस्तुत काव्यरचना केली आहे. महाराष्ट्रावरील त्यांचे प्रेम हे शब्दाशब्दातून व्यक्त होते. प्रस्तुत कविता ही कविता व माझा रशियाचा प्रवास या पुस्तकातून घेतली आहे. कंबर बांधून उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. महाराष्ट्र मंदिरा पुढती पाजळे यशाची ज्योती, सुवर्णधरा खालती निलांबर भरले वरती, गड पुढे पवाडे गाती भूषवी तिला महारथी, तो अरबी सागर लागे जयाचे पाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. ही मायभूमी धीरांची, शासन करत्या वीरांची, घामाची आणि श्रमाची, खुरप्याची आणि दोरीची, संतांची शाहिरांची, त्यागाच्या तलवारीची, स्मरून धुरंधर आता त्या शिवराया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. पहा पर्व पातले आजचे संयुक्त महाराष्ट्राचे, साकार स्वप्न करण्याचे करी कंकण बांधून साचे, पर्वत उलथून यत्नाचे सांधूया खंड कित्याचे, या सत्यास्तव मैदानी शिंग फुंकाया, आ महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया. धरध्वजा करी ऐक्याची मनीषाजी महाराष्ट्राची, पाऊले टाक हिमतीची कणखर जणू पोलादाची, घे आण स्वातंत्र्याची महाराष्ट्रास्तव लढण्याची, उपकार फेडुनी जन्मभूमीचे जाया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया, महाराष्ट्रावरुनी टाक ओवाळून काया.